नमस्कार मित्रांनो, परवा भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब पुण्यात येणार होते आणि metro स्टेशनचं उद्घाटन करणार होते. पण प्रचंड पाऊस झाला आणि पंतप्रधान narendramodi साहेब यांनी त्यांची सभा, metro चे उद्घाटन, जे metro धावणार होते ते सगळं थकीत केलं. सगळ्यांना एकच प्रश्न पडला आहे, एवढी सजावट केली metro स्टेशनवरती, परिसरात, पुण्यात सगळ्यांना त्रास झाला, कारण बंदोबस्त, जनतेचे पाऊस येत असताना रस्ते जाम होते, ह्याचा कोणीही पर्वा केला नाही. सर्वसामान्य जनतेचे जे सरकारचा पैसा असतो तो पैसा कुणाचा असतो? सर्वसामान्य जनतेचा पैसा असतो. आणि मित्रांनो, विचार केला का, लाखो रुपये यांनी काल पाण्यात घातले व लाखो लाखो रुपये सर्वसामान्य जनतेचे, यांना काही कदर आहे का नाही? अरे राजकारण करा, पण राजकारणाला कुठेतरी मर्यादा असते, लिमिट असते. metro जर धावली तर किती जणांचं कल्याण होईल, पुणेकरांचं कल्याण होईल, होईल का नाही? किती त्रास होतोय. तुम्ही भूमिपूजन करताय, तुम्हाला वाटलं नाही का metro चं जर उद्घाटन एखाद्या सर्वसामान्य जनतेने केलं किंवा एखाद्या वयस्कर माणसाने केलं तर काय फरक पडतोय? जनतेसाठीच metro आहे, जनतेला करू द्या उद्घाटन, थोडेच तुम्ही पाहिजे, मीडिया तिथं जाईल. नाव करायचं आहे तुमच्या कामातून करता, तुमच्या फोटोतून, तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून नावं करू नका. हां, मान्य आहे, पंतप्रधानजी narendramodi साहेबांमुळेच metro धावते, त्याचं तर मी विशेष कौतुक करतो. पण लाखो रुपये का खर्च जाऊन होऊन, सजावट होऊन स्टेशनचा त्यांना काही फायदा सुद्धा नाही झाला. आता उद्घाटन कधी? तर मोदी सरकार, माझं तुम्हाला एकच आव्हान आहे बाबा, असं करू नका, सर्वसामान्यांचं हाल राजकारणापायी करू नका. याच्या आधी तुम्ही कधी उद्घाटन केलं नाही का? असं नाही, metro चं 6 बाऱ्या उद्घाटन झालं आहे आणि हे 7वी बारी आहे. हे जरा विचार करा, आज सर्वसामान्य जनतेच्या खिशात पैसा नाही, आज सर्वसामान्य जनता रस्त्यावर आली आणि तुम्ही जर अशा तारखांते बदलत असेल, विविध कामांचं भूमिपूजन होणार होतं, झालं का नाही का? तर मोदी साहेबच नाही. मला एक विनंती करायची, जरी शेतकऱ्यांचं सरकार म्हणलं जातं, जनतेचं सरकार म्हणलं जातं, तर मी कुठल्याही पक्षाच्या बाजूने बोलणार नाही, पण जनतेला सुद्धा अधिकार द्या, काही अडचण नाही. सर्वसामान्य जनतेच्या पोराने पुढे येऊन उद्घाटन केलं किंवा एखाद्या वृद्ध माणसाने उद्घाटन केलं, त्याला काय भूमिपूजन करायला, ह्याला काही नाही. पण काल जे झालंय ते खूप पद्धतीचं चुकीचं झालंय. लाखो रुपये पाण्यात घातल्यामुळं खूप म्हणजे खूप प्रचंड सरकारवर तीव्र निषेध दिसतोय आणि मोदी सरकार या लवकरच गोष्टींचा मार्ग काढा. शेतकरी वर्ग तुमच्या सरकारवरती नाराज आहे, कारण आजही शेतकरी वर्ग खुश दिसत नाही. महागाईने वेळ का घातलेला आहे. पुन्हा आपण म्हणतोय ट्रॅफिकमध्ये एकदम जाम आहे. पाण्याचा प्रश्न म्हणण्यापेक्षा पावसात एवढा त्रास झाला त्यांना, त्यातून तुम्ही आले नाही, नुसतं ओपनिंग करून जाणं गरजेचं होतं. पण ठीक आहे, पावसात आम्ही समजू शकतो, पाऊसच इतका होता की येणं शक्य नव्हतं. पण हे ओपनिंग जे सर्वसामान्य जनतेच्या हाताने, metro कोणाला आहे, तुम्ही दरबारी metro त बसणार नाही ना, जनतेच्या हाताने metro व्हायला पाहिजे होतं, हे माझं ठाम मत आहे. आणि ते जनतेला उपभोगायचं आहे, त्यामुळे जनतेला प्राधान्य दिलं पाहिजे हे मला वाटतं. मित्रांनो, कमेंटमध्ये तुम्हाला काय वाटतं याचा विचार नक्की मला सांगा. धन्यवाद.